नवी मुंबईतील वाशीमध्ये आमदार मंदा म्हात्रे यांच्यासह कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केला. हा आनंदोत्सव नवी मुंबईतील कार्यकर्त्यांसोबत दिल्ली विधानसभेत भाजपला बहुमत मिळाल्याने फटाके फोडत, पेढे भरवत साजरा करण्यात आला. याचवेळी आमदार मंदा म्हात्रे यांनी वाशीतील भाजप कार्यालयाला भेट देऊन वाशी परिसरातील नागरिकांच्या विविध समस्या देखील जाणून घेतल्या आणि त्याच्यावर लवकरच तोडक उपाय काढू असे देखील त्यांनी यावेळी सांगितले.
आपल्या नवी मुंबई स्पोर्ट्स क्लब या ठिकाणी निवडणुका पार पडलेल्या आहेत. काही लोकांची मक्तेदारी होती, मक्तेदारी अनेक वर्ष चालू होती, परंतु या मक्तेदारीला कुठेतरी छेद करण्याचा एक सुवर्ण काळ या ठिकाणी आहे. त्यामध्ये आमचे होते, पोस्टर होते, ते चांगले लढले त्यांनी. त्यांनी 400 सव्वा घेतले. परंतु आमचे आपल्या नवी मुंबई भारतीय जनता पक्षाच्या सेक्टर 10 या ठिकाणी जी वामनवाडी पेठेत आहे, त्या वामनवाडी पेठेमध्ये आपल्या उपस्थित सर्वांना आपल्या.
आप एक बार देख लीजिएगा, क्योंकि मैं कंप्लेन भी डाला हुआ है पुलिस स्टेशन में और एपीएस में भी है। तो आपका कॉन्स्टिट्यूएंसी के हिसाब से बता रहा हूँ, क्योंकि मैं देख रहा हूँ AQI metre पे तो वो 400 के ऊपर जा रहा है और आप 400 देखोगे तो उसमें हेल्थ इश्यूज, रेस्पिरेटरी इश्यूज बच्चों को है, जो हमारे ओल्ड एज लोग हैं उनको प्रॉब्लम हो रहा है। तो इसलिए मैंने आपको एक कंप्लेन दी है, हमारा एयर पोल्यूशन बहुत बढ़ रहा है, बड़े बड़े मॉल को नहीं, और यहाँ पे एयर पोल्यूशन इतना नहीं था, तो अभी कंस्ट्रक्शन एक्टिविटी यहाँ पे बढ़ रही है, उसकी वजह से आप AQI meter देखोगे तो अभी वो
आज खरं म्हणजे आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये आनंदाचा दिवस आहे की दिल्लीमध्ये जी लढाई आमची जी सुरू होती, जे जनतेबद्दल, जनतेच्या कामाबद्दल, विकासासाठी, ती आज भारतीय जनता पार्टीने जिंकलेली आहे आणि त्यांचा पूर्ण विजय उत्सव आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी इथे येऊन आज आनंद उत्सव साजरा केलेला आहे. आणि भविष्यामध्ये पुढे या देशामध्ये जर चांगलं काम करायचं असेल, विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीला पुढे घेऊन आपण गेलं पाहिजे. आणि त्याच ह्याच्याने त्यानंतर आज नवी मुंबई स्पोर्ट क्लबमध्ये पहिल्यांदाच कोणीतरी प्रखर विरोध करून आणि समाजात न्याय देण्याचं काम करण्यासाठी राजूजी शिंदे, राजू विक्रम शिंदे, विक्रम शिंदे हे अटीतटीचा सामना करून निवडून आले. त्याचाही आज आम्ही इथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने, ते भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते आहेत, त्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचाही आज आम्ही इथे या कार्यालयात सत्कार घेतलेला आहे. त्याचप्रमाणे विरुंगळा केंद्राची मागणी होती, बऱ्याच लोकांचे बरेच प्रश्न होते, ते आज सोडवण्याचा इथे आम्ही प्रयत्न करत आहोत. बाकी नंतर बोलू.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.